धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा कडाका वाढला आहे. राज्यातलं सर्वात कमी तापमान धुळ्यात नोंदवलं गेलं आहे. त्यामुळे सकाळच्या सत्रातील विद्यार्थ्यांच्या शाळा एक तास उशिराने भरवाव्यात अशा आशयाचे निवेदन युवा सेनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. याबाबतचा आदेश काढून सर्व शैक्षणिक संस्थांना द्यावा अशी विनंती देखील युवा सेनेने केली आहे. आठ दिवसांमध्ये याची अंमलबजावणी न झाल्यास तीव्र आंदोलन छेडून युवा सेना शैक्षणिक संस्थांना वठणीवर आणेल असा इशारा देखील युवा सेनेने प्रशासनाला दिला आहे. वाढत्या थंडीमुळे सकाळच्या सत्रात शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सकाळची शाळा असल्याने पहाटे साडेपाच ते सहा वाजेदरम्यान विद्यार्थ्यांच्या तयारीला सुरुवात केली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांच्या आरोग्यावर देखील परिणाम होत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांचे आरोग्याचे हित लक्षात घेता सकाळच्या सत्रातील शाळा एक तास उशिराने भरवण्याची मागणी युवा सेनेने केली आहे.
माझे नाव अमित खंडेलवाल, युवा सेनेचा महानगर प्रमुख. गेल्या काही दिवसांपासून धुळे शहरामध्ये थंडीचे प्रमाण वाढले असून धुळे शहराचा तापमानाचा पारा हा आठ ते दहा अंशांवर येऊन थांबलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे अतोनात हाल होत आहेत. सकाळच्या सत्रातील ज्या शाळा आहेत त्या सकाळी सव्वा सात ते साडेसातच्या दरम्यान भरतात. विद्यार्थ्यांना सकाळी साडेपाच सहाला उठून सर्व तयारी करून त्यांना शाळेत जावं लागतं. इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर या थंडीचा परिणाम होत असून म्हणून आज आम्ही या ठिकाणी युवा सेनेतर्फे शिक्षणाधिकारी मॅडम किरण कुवर यांना निवेदनाद्वारे त्यांना आम्ही विनंती केली आहे की तुम्ही सर्व शैक्षणिक संस्था, जिल्हा परिषदच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा, खाजगी शाळा यांना सूचना कराव्यात की सकाळच्या शाळेतील वेळांमध्ये किमान एक तासाचा बदल करण्यात यावा आणि त्या शाळा कमीत कमी साडेआठ ते नऊच्या दरम्यान भरण्यात यावा, अशी मागणी आम्ही या ठिकाणी युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश मराठे यांच्या नेतृत्वात किरण कुवर मॅडम यांना केली आहे. जर वेळेत आठ दिवसाच्या आत बदल झाला नाही तर युवा सेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि युवा सेना त्या ठिकाणी सर्व शैक्षणिक संस्थांना वटवणीवर आणल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र.
याप्रसंगी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख योगेश मराठे, महानगर प्रमुख अमित खंडेलवाल, उपमहानगर प्रमुख चेतन धामेचा, प्रतीक शिंदे, अनिल ठाकूर, उपमहानगर प्रमुख राहुल ठाकूर, शुभम पाटील, राकेश चव्हाण, कल्पेश चौधरी, दिव दिगंबर कासार, नितीन मराठे, नितीन धनगर, देवेंद्र गायकवाड, केतन शेलार यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.